लाडकी योजनेवरच. नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी अपडेट आहे तसं बघितलं तर चांगली अपडेट नाही, कारण काल रात्री साडे अकरा वाजता म्हणजे मी जेव्हा पोस्ट पाहिली आपल्या महिला बालकल्याण विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे, तर त्यांची पोस्ट मी काल साडे अकरा वाजता पाहिली आणि जेव्हा ती मी पोस्ट पाहिली तेव्हा मला धक्का बसला. आता तो तुम्ही म्हणाल धक्का का बसला, तर आपण किती दिवस झालं प्रयत्न करत आहोत जी आपल्याला या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत e KYC करायला सांगितलेली आहे. तिथे बऱ्याच महिलांकडं वडिलांचं आणि पतीचं आधार कार्ड नाही आणि वडिलांचं आणि पतीचं आधार कार्ड नसेल तर e KYC होऊ शकत नाही. हे तुम्हाला माहिती आहे, मलाही माहिती आहे. मी पर्सनल लेवललाही प्रयत्न करत आहे, बरेचसे व्हिडिओ शेअर केले, महिला बालकल्याण विभाग मंत्री आदितीताई तटकरे यांना व्हॉट्सअप मेसेज सुद्धा केला आणि अजूनही मी प्रयत्न करत आहे की ह्याच्यावर काहीतरी अपडेट यावं यावी म्हणून. आणि जसं मला आत्ता जे सांगायचं आहे, जो मला धक्का बसला, तर काल मंत्रिमंडळ निर्णय होता आणि काल मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय व्हायला पाहिजे होता की ज्या महिलांकडे e KYC करण्यासाठी आधार कार्ड उपलब्ध नाही पतीचं किंवा वडिलांचं, त्या महिलांनी e KYC कशी करावी, ही अपडेट काल यायला पाहिजे होती. काल मंत्रिमंडळ निर्णय झाला तेव्हा त्या निर्णयामध्ये हा निर्णय घ्यायला पाहिजे होता, पण तो काही निर्णय तिथे घेण्यात आलेला नाही. आणि आता आदितीताई तटकरे यांची पोस्ट काय आलेली आहे, तर त्यांनी स्पष्ट त्या पोस्टमध्ये असं लिहिलेलं आहे, त्यांची पोस्ट जी आलेली आहे की काल mantrimandal nirnay झालेला आहे, आपल्याला सांगितल्याप्रमाणे अठरा नोव्हेंबर पर्यंत सर्व महिलांना e KYC करणं बंधनकारक असे आहे, असं त्यांनी त्या पोस्टमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की अठरा नोव्हेंबर पर्यंत सर्व महिलांनी, जेवढ्याही महिला आहेत त्या योजनेचा लाभ घेतलेला त्या सर्व महिलांनी अठरा नोव्हेंबर पर्यंत, लक्षात घ्या, अठरा नोव्हेंबर पर्यंत e KYC करणं बंधनकारक आहे. त्यांनी असं आवाहन केलं आहे, डायरेक्ट त्यांनी आवाहन केलेलं आहे की सर्व महिलांनी अठरा नोव्हेंबर पर्यंत e KYC करून घ्या. आता ह्याच्यामध्ये जी अपडेट मला द्यायची आहे ती ज्यांच्याकडे पतीचा आणि वडिलांचा आधार कार्ड आहे त्या महिलांसाठी पण मी सांगते की तुम्ही तात्काळ पटापटापटा कुणाची e KYC राहिली असेल त्यांनी e KYC करून घ्या. फक्त ज्या महिलांकडे पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड नाही तर त्या e KYC करू शकत नाहीत. आणि तुम्ही चुकीचे डॉक्युमेंट देऊ नका, असं करू नका की आता आम्हाला लाभ मिळेल का नाही, आता आम्ही काय करायचं. तर तुम्ही कुठलेही चुकीचे डॉक्युमेंट देऊन अजिबात e KYC करू नका, थांबा, ह्याच्यावर अपडेट येणार आहे. ही माहिती माझ्याकडे होती की हा mantrimandal nirnay होणार आहे आणि मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय घेण्यात येणार आहे, तो आहे आपल्या ह्याच्यामध्ये प्रोसेसमध्ये. ही माहिती माझ्याकडे होती म्हणून मी पण वाट पाहत होते. पण काल जेव्हा ती पोस्ट मी पाहिली तेव्हा मला खरंच धक्का बसला की याच्यामध्ये निर्णय घेण्यात नाही आला. पण काळजी करू नका, आपल्याला शंभर टक्के मला खात्री आहे की या ज्या महिलांकडे e KYC साठी आधार कार्ड उपलब्ध नाही पतीचं किंवा वडिलांचं, त्यांच्यासाठी नक्कीच काहीतरी अपडेट येणार आहे. मी आजही बऱ्याच माझ्या पर्सनल लेवलला फोन करून विचारणार आहे की काय झालं, कशामुळे अपडेट आलेली नाही किंवा ही हा जो निर्णय आहे तो कधी घेण्यात येणार आहे. निर्णय तर घेण्यात येणार आहे पण तो कधी घेण्यात येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आता काय सांगत आहे, ज्या महिला थांबलेल्या आहेत e KYC करण्यासाठी त्यांनी पटापट e KYC करून घ्या. तुमच्याकडे पतीचा आणि वडिलांचा आधार कार्ड असेल तर थांबू नका अजिबात, तुमची e KYC complete होऊन जाऊ द्या. ज्या महिलांकडे ही सुविधा उपलब्ध नाही सेकंड आधार कार्डची त्यांनी थांबा, तुमचीही e KYC होणार नाही. आणि मला अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. आपण ह्याविषयी लाईव्ह घेऊ. आज जर मला शक्य झालं तर आपण याच विषयावर आज लाईव्ह पण घेणार आहोत, म्हणजे जास्तीत जास्त महिला कनेक्ट होतील आपल्याशी, हा माझा उद्देश आहे. आपण याच विषयासाठी धरून एक ग्रुप पण केलेला आहे व्हॉट्सअप, ज्या महिलांकडे ई केवायसीला आधार कार्ड उपलब्ध नाहीये, म्हणजे सेकंड आधार कार्ड उपलब्ध नाही, अशा महिलांचा आपण एक ग्रुप पण केलाय. आता कसं होतं ना, आपण सगळे एकत्र आलो तर सरकार पण निर्णय घेणार आहे आणि तसंही सरकार सरकारला निर्णय घेणं हे बंधनकारक आहे. कारण का मला असं वाटतं की याच तर महिला जास्त गरजू आहेत, ज्यांच्याकडे ज्यांना पतीचा आधार नाही, वडिलांचा आधार नाही, त्या एकट्या राहत आहेत, एकलमाता आहेत, डिवोर्स झालेला आहे, पती हयात नाहीत, वडील हयात नाहीत, निराधार आहेत, ह्याच तर महिला गरजू आहेत. आता याच महिलांना जर लाभ नाही मिळाला तर त्यांची जर e KYC नाही झाली तर कसं होईल? पण तुम्ही काळजी करू नका, तुमच्या e KYC संदर्भात नक्की सरकारकडून काही ना काही माहिती येईल ज्यांच्याकडे पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड नाही. तर ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला मला आज द्यायची होती. बाकी बरेच प्रश्न आलेले आहेत, पण आत्ताचा जो मुद्दा आहे, महिला बालकल्याण विभाग व मंत्रिमंडळाकडून आप तुम्हाला आवाहन करण्यात आलेलं आहे की तात्काळ तुम्ही पटापट e KYC करून घ्या. ज्यांची e KYC झालेली नाही, ज्यांच्याकडे आधार कार्ड उपलब्ध आहे सेकंड आधार कार्ड, तुम्ही थांबू नका. तुम्हाला मोबाईलवर सुद्धा e KYC करता येते. मोब e KYC Kashi karaychi ही मी ऑलरेडी सांगितलंय. आता ह्याच्या अंतर्गत तुमचे कुठलेही प्रश्न असतील तर मला तुम्ही नक्की विचारू शकता. आपल्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देत आहे आणि मी माझ्या पर्सनल लेवललाही प्रयत्न करत आहे की तुमचे सर्व प्रॉब्लेम जे आहेत ते सोडवण्यात यावे. तर नक्कीच मला असं वाटतं की तुमच्या तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडलेला असणार आहे, कारण ही जी माहिती तुम्हाला दिली धक्कादायकच आहे तुमच्यासाठी सुद्धा ही माहिती. पण तरी मी प्रयत्न करते, काळजी करू नका. मी अजूनही तुम्हाला सांगते की अजूनही तुम्ही काळजी करू नका, ह्याच्यावर सरकार शंभर टक्के अपडेट देणार आहे. अजिबात काळजी करू नका. फक्त ज्या महिलांकडे सेकंड आधार कार्डची सुविधा उपलब्ध आहे ना त्यांनी थांबू नका, त्यांनी पटापट e KYC करून घ्या. बाकी अजून तुमचे काहीही प्रश्न असतील तर मला विचारू शकता. आपण दुपारी लाईव्ह पण घेऊ आणि तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवर मी व्हिडिओ तर रोजच शेअर करत आहे, तुम्हाला माहिती आहे तुमचे जे काही प्रश्न असतील. फक्त एक हात जोडून विनंती करते, जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, कारण जास्तीत जास्त महिला आपल्याशी कनेक्ट होणं गरजेचं आहे ज्यांच्याकडे सेकंड आधार कार्ड उपलब्ध नाही. असा विचार नका करू की मी कशाला दुसऱ्यांना लिंक शेअर करू. एक लिंक एका व्यक्तीला जरी तुम्ही लिंक शेअर केली ना तर त्या महिलांनाही सांगा की तुम्ही ही साखळी कशी तयार होते, एकाला एक धरूनच तयार होते, बरोबर ना. तर नक्कीच कमेंट करा, तुम्हाला कसं वाटलं ही अपडेट ऐकून मला नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग परत भेटू तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.